जय बाळूमामा मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार परंतु एका अटीवर. तर ती कोणती अट सरकारने आता राज्यातील शेतकऱ्यांच्या पुढे घातलेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीची घोषणा केली, पण त्याने एक अट ठेवलेली आहे. प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सात दिवस आंदोलन केले होते. याचीच दखल घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडू यांच्याशी फोनवर संवाद साधला आणि कर्जमाफीची घोषणा केली. मात्र त्या कर्जमाफीमध्ये एक अट ठेवण्यात आलेली आहे. त्या एका अटीमुळे आता शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. समिती स्थापन करणे आणि अट टाकणे ही शेतकऱ्याला ही शेतकऱ्यांना मिळणारा कर्ज वेळ मारून नेण्याची संधी सरकारने आता शोधलेली आहे, असे शेतकऱ्याकडून सांगण्यात येत आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितले की शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार, मात्र त्यासाठी एक अट टाकण्यात आले अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार आता शिस्तबद्ध आणि कटिबद्ध राहणार आहे आणि पारदर्शक प्रक्रिया सरकार आता राबवणार आहे. कर्जमाफी केवळ आता घोषणावर न करता सर्व शेतकऱ्यांची स्थिती समजून कर्जमाफी होणार आहे. तर कर्जमाफीत आता होणार वर्गवारी. राज्यातील शेतकऱ्यांची याआधीची कर्जमाफी ही सरसकट कर्जमाफी झालेली होती, त्यामध्ये कोणतीही वर्गवारी कोणतेही शेतकरी निवडण्यात आलेले नव्हते. परंतु आता महायुती सरकारकडून विशेष वर्गवारी करण्यात येणार आहे. यावर्षी कर्जमाफी शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती आणि सामाजिक स्थिती लक्षात घेऊनच कर्जमाफी करणार आहे. ज्या शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीची गरज आहे त्यांचीच आता कर्जमाफी होणार आहे. जे टॅक्स भरतात, जे आयकर भरतात त्यांची आता कर्जमाफी होणार नाही. तर यासाठी एक समिती स्थापन केलेली आहे, ती समिती आता निर्णय घेणार आहे. जे शेतकरी टॅक्स भरतात त्यांची आता कर्जमाफी होणार नाही. या कर्जमाफीमध्ये आता वर्गवारी होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना खरेच कर्जमाफीची गरज आहे त्यांची सामाजिक आर्थिक स्थिती पाहूनच आता कर्जमाफी होणार आहे. तर या कर्जमाफीला आणखी किती विलंब होऊ शकतो हे सरकारलाच ठाऊक आहे.